ते उगवला होता.
हां.
शेजाऱ्याचा.
हा, आणि त्यानं हे पेरला माझा.
आणि त्यावेळी आपण पेरला.
मग ती वाढ आणि तुमची वाढ कशी?
ही जास्त आहे ना, ही जास्त.
आपली जास्त झाली. बरोबर. पाठीमागचं आहे है ना?
हो.
नाही, हा फरक तुम्हाला हा जाणवला पाहिजे नाही का? मग त्या प्रोडक्टवर विश्वास बसतो.
प्रोडक्टवर विश्वास बसतो.
ह्याला आता तुम्ही एक हात घेतला ना, लय फरक. तो प्लॉट आहे ना, ते माणसं म्हणतील तो 10 दिवसाचा पाठीमागचा आहे.
हा ना, तेच म्हणलं ना, थोडं थांबा म्हणलं.
एवढा फरक होऊन जाईल, एवढा फरक होईल नाही का?
हो हो हो.
मग तो घ्या. बरं, तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा आणि गाव.
नाव माझं अनिल सीताराम राऊत, चिंचोली माळी, तालुका केज, जिल्हा बीड.
हां हां, मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर 9011498541.
चालेल, करा नियोजन, बघू. आता इथं राजम्याचे अजून बरेच प्लॉट असतील ना इथं?
90% हे दिसतंय ती राजमाच आहे सारा.
हो हो, बाहेरचा त्यापेक्षा हा वेगळा दिसला ना.
इथं एक प्लॉट फक्त ज्वारीचा होय.
हां,
थोडं थांबा ना, लेट आहे जरा.
आत्ता तुमचा जो हा म्हणजे तुमचा पाठीमागे प्लॉट नाही का, पण तरी तुम्हाला फरक जाणवतोय नाही का?
हा,
तुम्ही स्वतः जिथं ट्राय करून बघितलाय.
फरक म्हणजे माझ्या 4 दिवस चलायचं खाली हे सरळ दिसतंय बघा.
हां, हो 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 हो, हां हां हां,
ते उगवलीवर पेरलाय मी.
तो उगवल्यानंतर हा पेरलाय तुम्ही.
इथले दोन
बरोबर.
बघा ते प्लॉट कितीतरी सरळ दिसतंय इथून इकडं.
हां, हो हो, वेगळं दिसते ना जे तुमच्या इकडं फवारणी झाली आहे. बरोबर.
म्हणजे त्यांची बी झाली केमिकलची.
हां, पण तरी हा आपल्याला पानाची रुंदी किंवा तुमचं तेजपाना दिसतोय.
ते ते तिथे गेल्यावर दिसतंय फरक तिथं, मग त्या प्लॉटमध्ये
हा म्हणजे तो शेजारी शेजारी बघायला.
ते जाऊया आपण.
हा 4 दिवस अगोदर म्हणजे ते उगवला होता.
हां,
शेजाऱ्याचा.
हा, आणि त्यानं हे पेरला माझा.
आणि त्यावेळी आपण पेरला.
मग ती वाढ आणि तुमची वाढ कशी?
ही जास्त आहे ना, ही जास्त.
आपली जास्त झाली. बरोबर. पाठीमागचं आहे है ना?
हो.
हा फरक तुम्हाला हा जाणवला पाहिजे नाही का? मग त्या प्रोडक्टवर विश्वास बसतो है ना?
प्रोडक्टवर विश्वास बसतो. हां.
नाही, त्यांना म्हणलं ना स्पेशल प्लॉट करू, स्टार्ट ते शेवट
शेवटच.
बघायचं असेल तर पुढे या.
हो, चालते की, तर बघू.
चला चला बघू.
स्पेशलच करू ना आपण.
हो सर.
हां, हो,
कशाला 1 एकर पेरलं नाही त्याला तुमचं ते बेसल डोस पासून शेवटपर्यंत करू.
पासून सगळं घ्या. हां, पण ह्याला आता तुम्ही एक हात घेतला ना, लय फरक.
हम्म, हम्म.
तो प्लॉट आहे ना, ते माणसं म्हणतील तो 10 दिवसाचा पाठीमागचा आहे.
हा ना, तेच म्हणलं ना, थोडं
एवढा फरक होऊन
हा, हा, हा.
थांबा म्हणलं.
जाईल, एवढा फरक होईल नाही का?
हो हो हो.
मग तो घ्या. बरं, तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा आणि गाव.
नाव माझं अनिल सीताराम राऊत, चिंचोली माळी, तालुका केज, जिल्हा बीड.
हां हां, मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर 9011498541.
चालेल, करा नियोजन, बघू.